नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. तो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न एक उपस्थित झालाय की 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव आणि 1 तारखेनंतर जो सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे तर याच्या मागची कारणे कोणती व सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, आपण सर्वांनी जरूर व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. जर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपणास मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्याला दिली जाणार आहे की 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 तारखेनंतर देशातील बाजारात 100% सोयाबीनचा भाव वाढणार आहे आणि 1 तारखेनंतर सोयाबीनचा भाव हा का व किती वाढणार, चला सगळं आज समजून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही देशांतर्गत बाजारामध्ये 3800 ते 4200 दरम्यान आहे. आजही जे सोयाबीन मार्केटमध्ये येत आहे त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण आहे. दिवाळीनंतर सोयाबीनची विक्री वाढली, जी विक्री 1 तारखेनंतर सुद्धा वाढणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, 1 तारखेनंतर होणार काय काय आहे. तर 1 तारखेनंतर आता आपल्या सर्वांना मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना लागू होताना दिसणार आहे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा व त्यासोबत राजस्थान या सर्व राज्यांमध्ये आता हमी भावावर सोयाबीन खरेदी केली जाणार आहे. आणि हमी भावावर सोयाबीन खरेदी केली की एक गोष्ट लक्षात घ्या की बाजारातून एक मोठा स्टॉक हा निघून जातो. मग व्यापाऱ्यांना खरेदी करायचं म्हटलं तर कॉम्पिटिशन राहणार, ऑइल मिलवाल्यांना सोयाबीन खरेदी करायचं म्हटलं तर कॉम्पिटिशन राहणार. आणि तुम्हाला सांगतो, मॉइश्चर 12च्या खाली आलं की व्यापारी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार, मॉइश्चर 12च्या खाली आलं की ऑइल मिलवाले मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार. आणि याच्यामुळेच कुठेतरी 1 तारखेनंतर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होताना दिसणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला तुफान तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव जो आहे की जो सध्या 3800 ते 4200, तर हा बाजारभाव आपल्याला 4000 ते 4500च्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. आता तुमचा स्वाभाविक प्रश्न आहे की मग आम्ही विक्री कोणाला करावं, तर लक्षात घ्या, तुम्ही सोयाबीनची विक्री काहीही करा पण सरकारला जमत असेल तर तिथेच विका. कारण कालच परवानगी आली की महाराष्ट्रामध्ये सरकार जे आहे हमी भावावर 18,50,000 टन सोयाबीनची खरेदी करणार आहे, म्हणजे जवळपास एकूण उत्पादनाच्या एक 35%च्या आसपास. यामुळे शक्य असेल तर सरकारलाच विक्री करा. ज्यांना खुल्या बाजारात विकल्याशिवाय गत्यंतर नाही त्यांनी एक काम करा, 4,500च्या आसपास भाव मिळाला की तिथं काही न बघता विकलं तरी जमते, कारण डिसेंबर जानेवारी महिन्यात हाच बाजारभाव राहण्याची शक्यता दाट आहे. तर भविष्यात मग सोयाबीनचा जो दर आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली, व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.